सांगली येथील आर टी I कार्यकर्ता संतोष कदम याच्या हत्याप्रकरणी आज कुरुंदवाड न्यायालयाने तीन आरोपींना चौदा तारखेपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आर्थिक व्यवहारातून गुरुवारी कुरुंदवाड नांदणी मार्गावर एका चारचाकी गाडीत संतोष कदम याची हत्या करण्यात आली होती. कुरुंदवाड पोलिसांनी आतापर्यंत तीन संशयित आरोपींना अटक केली आहे. नितेश वराळे, सूरज जाधव आणि तुषार भिसे तिघेही राहणार सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. नोकरी लावण्यासाठी घेतलेले पैसे परत न दिल्याच्या कारणावरून ही हत्या केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. यांच्यावर विविध गुन्हे दाखल असून आणखी धागेदोरे हाती लागण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
या तिघांच्या अ, कडून प्राथमिक तपासात जी माहिती मिळालेली आहे त्यावरून आर्थिक देवाणघेवाणीतून हा खून झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. या व्यतिरिक्त या खुनाच्या अनुषंगाने अधिक तपास करत असून यांनी या व्यक्तीचा खून कुठे केला आणि यामध्ये आणखी कोणी सामील आहे का आणि यामागचं खरं कारण काय याबाबत कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री फडणीस हे तपास करत आहेत. तसेच त्यांची पोलीस कोठडीमध्ये अधिक माहिती निष्पन्न होईल त्या पद्धतीने पुढील तपास करत आहोत.
बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.